आपलं हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. बौद्ध समाज बांधवांना स्मशानभूमी मिळण्याची मागणी, एक महिन्यात तोडगा न निघाल्यास आंदोलनाचा इशारा. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावातील बौद्ध समाज बांधवांनी स्मशानभूमीची मागणी करत तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गावातील बौद्ध बांधवांना स्वतंत्र स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने मृतदेह अंत्यसंस्कार करण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. निवेदनात म्हटले आहे की परिसरातील मृत व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी योग्य जागा नसल्याने अनेकदा मृतदेह 2 दिवस ठेवावे लागतात. त्यामुळे प्रेतांमध्ये कूज येऊन परिसरात अस्वच्छता पसरते. ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही तोडगा निघाला नाही. दिनांक 19 जुलै 2024 रोजी देखील याबाबत निवेदन दिले होते, मात्र अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. गेल्या 50 वर्षांपासून ही समस्या प्रलंबित असून आजही रानजोत शिवारातील शेतांमध्ये मृतदेहांची अंत्यसंस्कार विधी पार पाडावी लागत आहे. यामुळे सामाजिक तसेच धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. बौद्ध बांधवांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर एक महिन्यात मागणी मान्य झाली नाही तर ग्रामपंचायत, बांधकाम विभाग व महसूल विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. या निवेदनावर स्थानिक बौद्ध समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या असून लवकरच तोडगा न निघाल्यास ग्रामस्तरावर मोठा संघर्ष उभा राहणार आहे. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष आशिष धंदळे, सुजित बांगर साहेब व पंकज भाऊ शेगोकार तसेच बावनबीर गावातील असंख्य बौद्ध समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी, संग्रामपूर.
आम्ही बावनबीर आहोत आणि साहेबांना आम्हाला आमच्या बावनबीरमध्ये स्मशानभूमी पाहिजे. आमचे हाल लय होऊन राहिले या पावसाळ्याचे, कारण आमची प्रेत जाळल्या जात नाही. आम्ही लय तकलीफमध्ये आहोत. 2-2 दिवस आम्ही ते जाळायला गेलो तरी ते अरत कच्ची जळते, पण आमची प्रेत जळून राहिली नाही.
आपलं हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.